आपण आज बनवणार आहोत दह्यातली मिरची शिजून, हिरवी मिरची, आणि हे त्याच्यासाठी लागणारं साहित्य. हे तीळ घेतलेले आहेत भाजून, शेंगदाणे भाजून, जिरे थोडेसे, लसूण एक कांडी, हे सगळं वाटून घेऊन मिरची कट करून दह्यात शिजून घ्यायची आपल्याला. अगदी छान अशी भाजी म्हणजे याची हे होती. तर चला आपण मिरची कट करून घेऊ. त्याच्यासाठी सर्वात आधी अशा सगळ्या मिरच्या धुवून स्वच्छ करून घेतलेल्या, त्या छोट्या छोट्या अशा कट करून घ्यायच्या. नंतर त्याला आपल्याला दह्यात शिजून घ्यायचं हे साहित्य सगळं टाकून. ही पहा मी मिरची कट करून घेतलेली आहे. आपल्याला दह्यातली मिरची शिजून घ्यायची ही दह्यात. हे शेंगदाणे आणि हवरीचा कूट मी मिक्स पाणी घालून वाटून घेतलेला आहे, कारण याच्यामुळे ना याला एकदम असं म्हणजे एक जीव होतो, मिरची ते मिक्स होतं. आणि हे दहीचे, पण मी मिक्सरच्या भांड्यात त्याला पण एक राऊंड घेतलेला आहे, जिरे लसूण त्याच्यासोबत वाटलेलं आहे. तर आता गॅस पण पेटलेला आहे, कढई ठेवली गॅसवरती, तेल तापलं की आपल्याला मिरची शिजायला टाकायची. त्यात तापलेलं आहे तेल, पण जिरे थोडेसे टाकायचे अख्खे पण परत फोडणीला. थोडासा हिंग टाकलाय मी, थोडीशी हळद. तर आता हे व्यवस्थित हे झाल्याच्या नंतर याच्यात ना मिरची चांगली अशी परतून घ्यायची, तिखटपणा कमी होतो त्याचा. मी तर मिरची सपकवाली घेतलेली आहे, कारण डाळ भात आणि चपातीबरोबर सुद्धा ही नुसती मिरची तुम्ही खाऊ शकता, किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर डाळ भात असेल तर त्याच्यासोबत तोंडी पण लावता येते. त्याच्यात परतीतानेच मीठ टाकायचं, म्हणजे मिरचीची चव वाढते मिठात. जरा पाच मिनिटं चांगली अगदी अशी परतून घ्यायची तेलात मिठात. जिरे टाकलेले आहेत मी फोडणी.
अगदी छान अशी परतलेली मिरची. त्याच्यात आहे ना आपण आता हे दही टाकू. तर थोडंसं पाणी टाकून मी दह्याला हे केलं तर मिक्सरला राऊंड घेतला होता, कारण मग त्याच्यातच आपल्याला मिरची पण शिजणार ना, पाणी एक्स्ट्रा टाकायची गरज नाही पडणार. हा शेंगदाण्याचा आणि तिळाचा कूट केलेला आणि मी त्यात पाणी टाकूनच ते तयार केलं होतं वाटण. तर अशा प्रकारे आता हे सगळं असं आटूस तोपर्यंत शिजून द्यायचं पाच सात मिनटं. तर ही पहा आपली मिरची शिजून अगदी छान अशी तयार झालेली आहे. आणि आता आपण बाजरीच्या भाकरीबरोबर ती मिरची दीदीला खायला देणार आहेत. कैरीची फोड आहे सोबत आणि ही बाजरीची भाकरी.